पनवेल तालुक्यातील बारापाडा गाव येथे तबेल्यामध्ये बांधलेल्या दोन वासरूंना तसेच आपटा फाटा येथील श्री बिकानेर मिठाईवाला या दुकानात घरफोडी करणाऱ्या चार जणांपैकी तिघांना पनवेल तालुका पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून चोरीचा मुद्देमाल व गुन्ह्यात वापरलेली गाडी हस्तगत केली आहे. बारापाडा गाव येथील नदीम दळवी यांच्या तबेल्यामध्ये बांधलेले दोन वासरू अज्ञात चोरट्यांनी स्वतःच्या फायद्याकरिता चोरून नेल्याची तक्रार पनवेल तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. त्याचप्रमाणे आपटा फाटा येथील श्री बिकानेर मिठाईवाला या दुकानाच्या छताचा पत्रा उचकटून अज्ञात चोरट्यांनी आत प्रवेश करून जवळपास एक लाख ब्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. याबाबतची तक्रार सुद्धा पनवेल तालुका पोलीस ठाण्यात दाखल होताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक जगदीश शेलकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय गळवे, पोलीस हवालदार विजय देवरे, महेश धुमाळ, सुनील कुदळे, पोलीस शिपाई आकाश भगत आदींच्या पथकाने त्या भागातील सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक तपास व गुप्त बातमीदाराद्वारे शोध घेतला असता त्यांना आरोपी साकिब बॉम्बे वयवर्ष एकवीस, नाझीम पटेल वयवर्ष तेवीस, सरफराज पटेल वयवर्ष पस्तीस व त्यांच्या एका साथीदाराबाबतची माहिती मिळाली. त्यानुसार या तिन्ही आरोपींना गुन्ह्यात वापरलेल्या दीड लाख रुपये किमतीच्या गाडीसह ताब्यात घेतले असता त्यांनी गुन्ह्यांची कबुली दिली व फरार आरोपींचा शोध पनवेल तालुका पोलीस करत आहेत. Bureau report Panvel, Panvel Varta news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी पनवेल वार्ता वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.